नमस्कार. नील हा माहीला म्हणत असतो, या चेकवर सह्या कर, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता अक्षयला जाऊन तुझं सर्व सत्य सांगेन. पण माही काही त्या चेकवर सह्या करायला तयार नसते. तेव्हा नील ते चेक घेऊन तसेच माघारी फिरतो आणि तो अक्षयला बाहेर भेटतो आणि अक्षयला सर्व माहीचं सत्य सांगतो. तो अक्षयला सांगतो की तुझ्या घरी जी तुझी बायको म्हणून आहे ना रमा, ती तुझी रमा नाहीच आहे, ती खरी रमा नाही आहे, तर ती माझी माही आहे. ते ऐकून अक्षयच्या पायाखालची जमीन सरकते. तो म्हणतो, काय, ती माझी रमा नाही तर तुझी माही आहे? मग ती माझ्या रमासारखी कशी दिसते? तेव्हा लगेच नील म्हणतो, ती रमासारखी दिसते पण ती रमा नाही तर माझी माही आहे. आता अक्षयला काय बोलावं ते समजत नाही. अक्षय तर कोसळून जातो. अक्षय हा घरी येतो आणि घरी येऊन माहीचा हात पकडतो आणि म्हणतो, खरं खरं सांग तू कोण आहेस? तेव्हा माही घाबरते आणि म्हणते, अरे अक्षय, मी तर रमाच आहे, असं का विचारतो आहेस तू? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, तू खोटं बोलतेस, मला माहीत आहे तू माझी रमा नाही आहेस. तेव्हा लगेच रमा म्हणते, कोण म्हणालं तुला? तेव्हा अक्षय म्हणतो, मला समजलं, मला त्या नीलने सांगितलं की तू रमा नाही तर माही आहेस. तेव्हा माही म्हणते, तो एक नंबरचा खोटारडा आहे, त्याच्यावर तू विश्वास ठेवू नकोस. तेव्हा अक्षय म्हणतो, अगं त्याने तुझा जीव वाचवला ना, मग तो खोटारडा कसा? तेव्हा आता माहीला काय बोलावं ते समजत नाही. तेव्हा तिथे सीमा येते आणि अक्षय म्हणतो, आई ही माझी रमा नाही तर ही माही आहे. आता सीमाला देखील मोठा धक्का बसतो की अक्षयला हिचं नाव कसं समजलं. तेव्हा सीमा म्हणते, तुला कोण बोललं बाळा? तेव्हा अक्षय म्हणतो, तो नील बोलला, ज्याने हिला वाचवलं होतं ना तो बोलला. तेव्हा सीमा म्हणते, खरं सांगू का, याने तिला वाचवलंच नव्हतं, हिला वाचवणारा मुलगा दुसरा होता, पण हा मुद्दाम सगळं खोटं सांगतोय. तेव्हा माही म्हणते, हो ना, अहो याने मला वाचवलंच नव्हतं, हा मुद्दाम तुमच्याकडून पैसे काढण्यासाठी असं करतोय, म्हणून मी काही बोलले नाही. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, मग असं असेल तर आपण पोलीस कंप्लेंट केली पाहिजे, मी त्याच्या विरोधात कंप्लेंट करतो आणि पोलिसांना त्याच्याकडून सत्य वधून घ्यायला सांगतो. तेव्हा आता माही आणि सीमा हादरतात. तेव्हा सीमा म्हणते, कशाला, जाऊ दे ना अक्षय, सोड ना तो विषय, अरे मी तुला सांगते ही तुझी रमाच आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, पण माझा विश्वास बसत नाहीये ग आई, खरंच त्याने मला सांगितलं आहे ना तेव्हापासून मला नुसतं टेन्शन आलं आहे, खरंच मला असं वाटतंय ही माझी रमा आहे की नाही, मला काहीच समजत नाहीये माझ्यासोबत काय घडतंय ते. तर आता नीलने माहीचं अक्षयला सत्य सांगून खूप मोठा प्रॉब्लेम करून ठेवला आहे. आता माही मनात म्हणते, मूर्ख आहे हा नील, त्याने होत्याचं नव्हतं करून टाकलं. जर आता अक्षयला कळलं मी माही आहे आणि तो सत्यापर्यंत पोचला तर हा नीलच अडकला जाईल, कारण नीलनेच रमाचा ॲक्सिडेंट केला आहे. मूर्ख कुठचा, एवढी पण अक्कल नाही कुठे काय बोलायचं. सीमा म्हणते की काय मूर्ख मुलगा आहे, अक्षयला याने कशाला सत्य सांगितलं? जर अक्षयला कळलं ही रमा नाही माही आहे तर माझा अक्षय परत स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करेल. देवा वाचव रे माझ्या अक्षयला, असं सीमा देवाजवळ बोलत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.